नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
शाहू फुले आंबेडकर युवा मंच यांच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. बोरगाव येथील शाहू फुले आंबेडकर युवा मंच यांच्या वतीनं भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून बोरगाव बस स्टँडमधील स्वच्छता व रांगोळी काढण्यात आली व राष्ट्रपिता महात्मा गांधीजी व भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस रितेश कोरवी व किशोर कुरणे यांनी महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केले, तर विजय गोडबोले यांच्या हस्ते श्रीफळ वाढून कार्यक्रमाला चालना दिली व सदस्यांना जिलेबी वाटप करून स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी सुहास हिरेमणी, नितीन कुरळे, योगेश कांबळे, अनिल केंगारे, अक्षय हिरेमणी, विजय शिंदे, अभिजित शिंदे, लखन कोरवी, सुशांत बोरगावे, विजय हावले, प्रमोद कुरणे, नरेश शिंगे, विशाल शिंगे व आदी मान्यवर उपस्थित होते. जनशक्ती व्हॉइस न्यूजसाठी बोरगावहून अशोक दुर्गमर्गे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.